प्रियाची तब्येत थोडी डाऊन आहे, म्हणून मग मी म्हटलं चला काहीतरी करू. तर मी तिला म्हटलं मी भाजी बनवतो, पण ती मला बोलती की तुम्ही नका बनवू, तुम्ही काय धड बनवतील. मी म्हटलं बाई मदत करायचा चान्स भेटतोय तर करू दे मला, तर ऐकत नाही. तिला म्हटलं तू भाकरी बनव, मला काय भाकरी जमणार नाही. ॲक्च्युली मला ते पण मी तिला बोललो की भात टाकतो, पण ती म्हणते नका नका भात नका, भाकरी खायची आहे, कारण मग दूध कसं तयार होईल बाळासाठी. मी म्हटलं ठीक, मी भाकरी बनवतो, मी भाजी बनवतो, पण तिच्या गायडन्स अंडरच बनवतो, कारण थोडं जरी चुकलं ती खाणार नाही आणि परत सगळा पचका होईल. चला आता चिकन पहिले धुवून घेतो मी ना. काय झालं, जायचं की दवाखान्यात?
चक्कर आहे.
मेरी हुस्न परी ओ जाने जिगर. लगेच लढायला लागला बाबा, लगेच लढायला लागला. काय करू,
पातेलं घ्या आणि तो कपडा पहिले वरती टाका ना, त्या कपड्याला वास.
यामध्ये धुवू का?
तो कपडा वर घ्या आधी.
कोणता कपडा? हा तो ना. चिकन आणलंय मस्त, आता हे वॉश करून घेतो. आणि वॉश करून मीठ टाक, मिठाने वॉश करू ना Priya,
खाली जाऊन तिकडे.
इकडेच धुवू. सगळं ऐकावं लागेल. आणि आज मैं मेरी बीवी की पूरी सेवा करूँगा, प्रयास करूंगा कि आज एटलीस्ट वो चिल्लाए नहीं मेरे पे.
बात तो सही है। <laughs>
आत्ता मस्त अर्धा किलो चिकन घेऊन आलो मी.
त्याच्यात ही दुधी टाकते.
काय झालं माहिती आहे का, तिला व्हेज खायचं होतं आणि मला नॉन व्हेज खायचं होतं. मग मी तिला बोललो की काहीतरी याच्यात पर्याय काढ. मग तिने एक पर्याय सुचवला. काय पर्याय?
चिकन मध्ये दुधी टाक. भोपळा.
चिकनमध्ये दुधी टाकणार आहे ती. आज तिचा आवाज थोडासा कमी येईल, त्यामुळे तेवढं सपोर्ट करा. बिचारी आजारी आज तिला
मला चक्कर येते सकाळपासून.
आणि थोडंसं पोटात पण दुखतंय. तिला बोललो दवाखान्यात चल, पण ती काय ऐकतच नाही आहे सध्या. मी फटाकसे एकदम तुला चिकन धुवून देतो आणि मला सांग कसं टाकायचं मसाले ते. म्हणजे मी अगोदर करायचो, पण काय होऊन जातं माहिती आहे का, आता खूप दिवसांचा गॅप झाला. मलाही Priya काय किचनमध्ये काम करू देत नाही. जेव्हा ती ड्युटीला जायची नाशिकला तेव्हा मी बनवायचो का गं. आता सध्या म्हणजे खूप वर्ष झालेत मी किचनमध्ये जास्ती करून काम केलं नाही, म्हणजे असं मेजर भाजी वगैरे काही बनवली नाही. तर तोपर्यंत चालू आहे. तिला म्हटलं थोडंसं एनर्जी ड्रिंक पी. मग ते इलेक्ट्रोलाइट्सचं घेऊन आलेलो होतो, ते पिती तो. आणि कोको इथे, तुम्हाला खोटं वाटेल आता मी नेमकं माझ्या हात भरलेले.
पुढे जाय. पुढे जा.
हां, त्याच्या हाईट नाही पुरत आहे, तो पण आमच्या सोबत इथे येऊन उभा राहिला आता. कोको सगळ्यांना तू दिसत नाही बाबड्या. संडे आज, संडेचं मस्त आपण फंडे करायचं होतं, पण माझी बायको पडली आजारी.
मग आमचं संडे तर राहूनच जातो आज असं वाटतंय, पण तरी संध्याकाळी तुला यावं लागेल फिरायला.
जाऊ दे, तुम्ही आराम करा तिथे एक दिवस मला
आरामच राहतो, आरामच करतोय मी. माझं काही नको एवढं विचार करू. तुझ्यासाठी दिवस रात्र 24 तास पळायला तयार आहे मी. पुढे पळव तुम्हाला.
घरी एक दिवस आराम मिळतो ना, आराम करत नाही.
आराम करायचंच नाही मला प्रिया, आराम हराम है. मैं गिरना चाहता हूँ, भागना चाहता हूँ, दौड़ना चाहता हूँ, लेकिन रुकना नहीं चाहता प्रिया. आराम काय करते सांग? अहो, आपलं वय झालं का आराम करायचं? फक्त कधी कधी झोप नाही झाली ना तर वाटतं की झोप हो. <laughs> आज लय मस्त झोपलो मी.
आज झोपले ना छान.
आज डायरेक्ट 11 वाजता उठलो आम्ही. चिकन सुका बनवायचं का चिकन ग्रेव्ही बनवायची प्रिया?
मी ग्रेव्हीच करणार आहे. मला पातळ जास्त आवडत नाही, सुकं जास्त पण नको भाकरीसोबत.
बापरे, दादू करतोय आता. तू खाणार आहे का नाही खाणार आहे? पोट दुखलं तर आपली गॅरंटी नाही बरं का हो. आधीच सांगतोय. टिंग टिंग. आणि हो, मागच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलं की ते AC आणि वॉशिंग मशीन, फ्रीज आणि AC घेण्यासाठी प्रिया अशी बोलते की मला काही होत नाही. ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे, माझ्या बायको आत्तापर्यंत माझ्यासाठी खूप काही ॲडजस्ट केलेलं आहे आणि ती एक प्रमोशनल स्क्रिप्ट होती. म्हणजे त्या ब्रँडने, तुम्ही बघितलं असेल त्याच्यात एक ब्रँड होता, तर त्या ब्रँडने आम्हाला स्क्रिप्ट दिली होती तसं बोलायला, म्हणून प्रिया तसं बोलली. आणि तुम्हाला हे पण सांगतो, इन बिटवीन शूट आहे ना, प्रिया हे पण बोलली होती की प्रीतू असं बोलायला लावताय ते मला, पण मला आपले सगळे ऑडियन्स बोलेल की प्रिया किती कामचुकार आहे किंवा प्रिया किती ॲडजस्ट नाही करत असं तसं. तर आणि तेच झालं, तेच कमेंट्स आल्या. पण कसं आहे, त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मी बोलू नव्हतो शकत, कसं ब्रँडच्या हे राहतात आणि ऑब्व्हियसली स्क्रिप्ट असते ती. स्क्रिप्ट अशी होती ती की तुम्हाला दाखवायचं की तुम्हाला घरात किती अडचण होती आहे, तुमच्यावरती टेन्शन आहे तुमच्या लोनचं वगैरे, आणि त्यात बायकोच्या डिमांड फुलफिल करणं पण एका नवऱ्याची जबाबदारी आहे. म्हणजे अशी त्यांची बेसिकली स्क्रिप्ट होती. त्या स्क्रिप्टवरतीच आम्ही तो व्हिडिओ बनवला आणि त्यामुळे तो केला.
आणि दुसरी गोष्ट, आजकाल म्हणजे कोणाच्या घरात फ्रीज नाहीये, वॉशिंग मशीन सगळ्यांच्या घरात आहे.
हां, ऑब्व्हियसली. काय झालं माहिती आहे काय, बघा आम्ही हे अगोदरच ठरवलं होतं इकडं नवीन फ्रीज आणि वॉशिंग मशीन आणि AC घ्यायचा. त्याचं रिझन काय माहिती आहे? हां, हे तर आहे की ती नाही राहत आणि मी पण नाही राहत, म्हणजे आम्ही त्या वस्तू सोडून राहू नाही शकत इकडे. ॲडजस्टमेंट करायचा हिशोब झाला तर इथे आम्ही जसं आलो ना तसं 10 एक दिवस आमच्याकडे फ्रीज नव्हतं आणि वॉशिंग मशीनही नव्हतं. तेव्हा प्रिया हातानेच कपडे धुवायची सगळे. आणि वॉशिंग मशीन आणि फ्रीज घेण्याचं दुसरं कारण काय, भाज्या, हां म्हणजे रोज दूध खराब व्हायचं रात्री आणि सकाळी, म्हणजे रात्री ठेवायचो तर मग आम्हाला ना दूध पण म्हणजे हे नव्हतं करता येत.
आणि फ्रीजमध्ये रोज भाज्या खराब होतं, रोज आणावं लागतं, दूध रोज खराब होतं.
आता ती काय करायची, रात्री पाण्यात पातीला ठेवायची दुधाचं, पण तरी देखील सकाळी इकडे दमट वातावरण जास्ती आहे आणि आम्ही कसं बीच साईडला आहे, म्हणजे कदाचित आमच्यासोबतच असं होत असेल माहीत नाही, कारण काही काहींना ती ॲडजस्टमेंट पण राहते की फ्रीज नसतं, म्हणून फ्रीज घ्यायचंच होतं. आणि नेमकं ते ब्रँडची पण अशी स्क्रिप्ट होती की तुम्हाला असं असं करावं लागेल, सो त्यामुळे आम्ही ते केलं.
किती वेळ लागणार आहे करायला?
पण
एक तास झालं तुम्हाला धुता, तुम्ही इकडे भाजी माझी सगळी जळून चालली.
अरे जे बाय झालं, एक शेवटचा वॉश.
असं कधी जेवण करणार आहे मग?
मला असं वाटतं Priya की एकदम क्लीन अँड नीट निघावं चिकन,
सगळं रेडी करून दिलंय तुम्हाला, नुसतं टाकायचंय. नाही तर बोलतील मी बनवली भाजी.
म्हणून तर मी बोलतो तू खूप स्वीट आहे Priya.
मसाला मी काढला, कांदा वगैरे सगळं टाकलं त्याच्यामध्ये, सगळं रेडी करून ठेवलं.
आता काय करू सांग? हळद, मिरची, लसूण. मला हेअरकट करायला जायचं होतं, पण तिची तब्येत थोडीशी डाऊन आहे. मला दुखतं हात का खूप Priya, जर मला तोडता नाही ना काय
ते व्यवस्थित मिक्स करा.
मिक्स करू. कसं आहे, सुट्टीचा दिवस मस्त फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करायचा आहे आणि फुल एन्जॉय करायचा आहे आजचा दिवस. त्या हिशोबाने म्हटलं चला आज कुठेतरी फिरायला जाऊ. परंतु आता ऊन पण बाहेर खूप आहे. मी भाजी आणायला गेलो होतो ना, तर त्या उन्हात अक्षरशः मी वैतागलो. म्हणजे त्या उन्हात मी घाबरून आलो. म्हटलं थांबा Priya, आपण एक काम करू, 5-5:30ला निघू मस्त, इथंच एखाद्या बीचवर जाऊ, बीचवरच संध्याकाळ चांगली स्पेंड करू आणि मग येऊ. आणि कदाचित आज आमचा AC सुद्धा डिलिव्हर होणार आहे. टॅप मी ठेवून दिला, त्याला फोन ठेवला मी टॅप.
कोण आलं?
AC आला वाटतं. गॅस AC नाही आला. मिशोवरून प्रियाचे ड्रेस आले. एक अक्षूसाठी घेतला आणि एक प्रियासाठी घेतला. नाईट सूट आहेत हे. आणि अरे हो Priya, हे बघ तुझा हा पण आला. हा प्रियासाठी मी गिफ्ट घेतला आहे आणि हा एक हा अक्षूसाठी घेतला का ग? बघ आता कसं आहे, तुला आवडता की नाही.
तुम्ही पेड केले होते का पैसे?
हो मी पेड केले होते सगळे.
सगळं आहे
बघ एकदा आता ट्राय करू ना कसं दिसतं तो.
आत्ता नाही करणार मी, याचा कपडा नाही बरोबर आहे
हा रात्री कर. नाही आहे बरोबर, खोललं नाही तू तर अजून.
दिसतं ना ते लगेच.
आवडला तर ठेव ना, मला आवडला तो ड्रेस, तुझ्यासाठी गिफ्ट घेतला मी Priya.
बरं राहू देते, नाही कुठे बोलते का मी? कपड्याचा विषय चालला ना म्हणून बोललो.
तसंच असेल कपडा गरमावाला तर नको घेऊ, कॉटन असेल तरच घेऊ. ए साडीसारखं तर मला पाहू दे, साडीसारखं असेल तर नको घेऊ, लगेच रिटर्नला टाक. हा तसाच कपडा आहे Priya, एकदा ट्राय कर ना, एकदा ट्राय कर ना.
कसा आता झाला प्लीज, जेवण बनवते ना आता.
काय यार मला बघायचं होतं ना, पण कलर नाही आवडला तुला?
छान आहे ना.
ठीक आहे, एकदा ट्राय कर, जर आवडला तर पुढे ठेव, नाही तर मग रिटर्न करून टाकू.
हा अक्षूला घेतलं लार्ज कॉटनचं आहे हा, याच्यात गरमी वगैरे नाही होणार.
लार्ज आहे ना? तुला बाहेरूनच कपडा कळतो बाई, भारी आहे तू, मला नाही कळत. नाही ना अजून पिशवीच आहे, तर पिशव्या सांभाळून ठेव, रिटर्न करायचं असेल तर बरं का.
कॉटन आहे Pritam. साईज नाही आली तर. एक ड्रेस केलाय.
हे माहिती आहे तुम्हाला, फक्त हा 400 रुपयाचा आहे आणि हा ड्रेस 380चा आहे.
हे बघा कॉटन आहे हा,
हा हा सर तुला पण असं मागव ना एक, कॉटनच पाहिजे ना तुला पण.
कॉटनच घेतलं. अक्षूला आता बघू कसं येतं. अक्षू
अक्षू हा ड्रेस ट्राय कर. कुकर तू लावला Priya?
हो मी लावला.
हुशार झाली तू.
किती वेळ वाट बघू तुमची?
अगं आता मी पार्सल घ्यायला गेलो ना, वाट बघायचं काय त्याच्यात. आता या मसाल्याचं काय करायचं सांग.
हो मला म्हणजे मसाला थोडंसं हे कांदा आणि भाजून घेऊ का कच्चाच टाकू?
तू सांग, मी भाजू का?
भाजा ना तुम्हाला.
दे चल, मला काय तवा दे, मी भाजतो. तवा कुठे सांग, मी काढतो.
खाली इथे जरा
हे बघा, आम्ही खूप कमी भांडे आणलेत. तू बस ना, तू बस, तू नको.
मी बसून करू का मग?
हा बस बस, तू बस. भाकरी मी करू का? मला सांगते का कसं थापायचं?
तुम्हाला नाही ना कसं येते आज चक्कर मला कळत नाही.
काय काय देऊ तुला सांग, मला नाही माहिती. चल तुला बाहेर नेतो फिरायला.
असं मला जमत नाही.
टू व्हीलर येते फिरायला माझ्यासोबत? घरात पसारा असा आहे ना की आम्ही अजून पूर्ण सेट नाही केलंय घर. फक्त हे करून देऊ की साबणाने धुवून देऊ?
धुवून द्या फक्त, घासलेलं आहे त्याला. हो बरोबर आलं ना?
पाहू दे. वाव, छान दिसतोय. तुला आवडला का? मस्त दिसतोय बघ.
छान
व्हेरी गुड. हा, आणि अजून अशा पण कमेंट आल्या आहे की तुमचं तेच घर चांगलं आहे, तुमचं हे घर म्हणजे एवढं चांगलं नाही वाटत आहे, ते घर नका सोडू. तर तुम्हाला माहिती आहे, म्हणजे मी सांगणारच आहे सगळं. आणि ह्या घराची होम टूर पण देणार आहे. हे घर पण खूप चांगलं आहे, तुम्हाला दाखवतो. फक्त एवढं की आपलं तिकडचं घर खूप मोठं होतं, इकडचं थोडं 1 BHK आहे, त्यामुळे छोटं आहे. पण आता थोड्या दिवस ॲडजस्टमेंट करावं लागणार आहे ते आम्हाला. आणि मी सगळं सांगेल, परंतु थोडा त्याच्यासाठी आम्हाला कन्सिडर करा. लवकरच होम टूर पण देईल मी या घराची. सो तोपर्यंत आजचा ब्लॉग एन्जॉय करा. मस्त चिकन खायला या आमच्याकडे तुम्ही.
वाटतं तुम्हाला
कधी होईल हे आता, कधी उघडेल काय माहिती. मी कधीच वेट करतोय.
झालंय ते.
अगं पण मग मला काही कामच नाही आलं, फक्त चिकन धुतलं मी.
तुम्हाला माहित पण नाही, मी एका बाजूला कुकर ठेवलं, त्यात तेल टाकलं, कांदा टाकलं, सगळं रेडी करून ठेवलं तुम्ही धुण्यापर्यंत.
पण ही चिटिंग आहे ना Priya, ही चिटिंग आहे. पण कारण मी बनवणार होतो ना, तर मला बनवू द्यायचं होतं पूर्ण.
किती वेळ लागला असतं? 3 वाजले असते डायरेक्टली. बघा एकदा चेक करा, बॉईल झालंय की नाही. शिट्टी काढा त्याची, शिट्टी काढा ना.
नाही अजून थांब.
शिजलं का ते दुधी बघा,
दुधी शिजलं का नाही?
शिजले असं.
शिजलं शिजलं, एकदम परफेक्ट शिजलं. असं व्हेज खातो आम्ही बघा, म्हणजे असं व्हेज खायला जात आहे. दुधी नाही तर अशी खाल्ल्या नाही जात मला. आता याला तडका द्यायचं काम तूच देणार रे.
दुधीची भाजी तडका देते ना, मसाला काढ. तुम्हाला नाही ना तुम्ही तिथे करता. झालं माझं जेवण बनवून. तुम्ही एक काम करा, तुम्हाला नाही, तुम्हाला एक काम देते ना मी, भात टाका तुम्ही, भात थोडासा एक वाटी हा ह्या कुकरमध्येच.
बापरे, मग मी काहीच नाही केलं आज तुझ्यासाठी Priya. हां, भात टाकू? ठीक आहे, चालेल चालेल. मग तू भाजी बनवल्यावर मी कुकरमध्ये, सॉरी हा Priya, मी बनवू नाही शकलो भाजी तुझ्यासाठी.
नाही आता भात टाकून द्या ना तुम्ही कुकर, भाजी नाही कशी त्या पातेल्यात काढून द्या, त्या टोपामध्ये काढून द्या.
हां, भात टाकतो मी. हां ठीक आहे.
भाकर बघा माझी
अक्षू नाही खाणार आहे भाकरी?
ती नाही बोलली मला, ती बोलली मला भाकर नाही आवडत.
मग काय भात?
चपाती आहे तिला, भात टाकते मग.
ठीक आहे, मग ती चपाती आणि भात खाईल. मला फक्त बनवायला बोलली, पण खरं सांगतो बायको म्हणजे बायकोच आहे. शेवट कोणाला त्रास न होऊ देता फक्त घरातले कामं कसे करता येईल, कंप्लीट कसे करता येईल पूर्णपणे, त्याच्याकडं त्यांचं जाम लक्ष असतं. आता मला बोलली भाजी बनवा, पण सगळं तिनेच केलं, मला नाही करू दिलं. आता मी तांदूळ बनवतोय, म्हणजे भात बनवतोय तिच्या खुशीसाठी. तिला म्हटलं मला काहीतरी काम करू दे थोडंसं, तर मग बोलली की ठीक आहे भात टाका तुम्ही. भाजीला तडकाही तीच देते. म्हणजे विचार करा किती, म्हणजे तिला माझ्या हातचं आवडत नाही असा विषय नाही आहे, पण तिला असं वाटतं की नको एकच दिवस सुट्टीचा मिळाला आहे तर हे कसे काम करतायत. कधीपासून ती तेच बोलती मला. ते म्हणतात ना मनातलं शेवट ती ओळखती. म्हणजे तिला असं वाटतं मी आराम करावा आणि मला असं वाटतं की तिने आराम करावा. दोघांनी आराम केला तर सगळे उपाशी बसू. <laughs> मस्त तांदूळ धुवून घेतो, अजून एक वॉश घेतो आणि भात बनवायला टाकतो. बापरे झालं पण बनवून. <laughs> अच्छा तडका देते का आता? वा मसाला तर लय भारी वास येतोय Priya.
मसाला तर टाकते ना.
भाजून घेतलं ना पहिले. मग मी भात लावला आणि प्रियाने आता मस्त भाजीला तडका देते. आता ही भाजी अशी दिसतीये पण बनल्यावर पहा काय भारी दिसेल.
दिसल नाही, लागेल.
लाल येईल,
लागेल, छान लागेल.
लागेल हो, भारी पण लागेल, टेस्टी पण लागेल. टोकू नाकाची काकडी काकडी. आपला भात पाय किती सुट्ट्या मारू राहिला.
भात पण झाला.
मग रस्सा टाक ना अजून थोडा रस्सा कर ना.
करते ना, थांबा ना जरा. मला हे माहिती तुम्हाला रस्सा लागतो, ते करते असं.
हो ना, मग मला असं वाटतं की रस्सा कमी नको पडायला.
गप्पा बसा.
वा झाली भाजी मस्त एकदम. आता थोड्या वेळात तरी सुटेल तिला.
बस झाला ना एवढा रस्सा?
हो बस झालं.
म्हणजे ते भाजी ना दुधी तर ते चांगलं नाही लागत.
अगं भाकरी सोबत चुरून खाता आली पाहिजे मला लक्षात.
हे चुरून नसतात खा, त्याच्यामध्ये हे आहे ना दुधी टाकली ना असंच खायचं याला.
अय्या मग आता वाह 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 वाह, क्या मस्त जेवण है. संडे को तुमने एकदम रोमांटिक बना दिया मेरे को.
थांबा,
टेस्टी टेस्टी संडे. वा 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 वा. बनवणार मी होतो पण माझ्या बायकोनेच बनवलं. <laughs>
चिकन धुवायलाच एक तास लागला होता, तोपर्यंत माझं सगळं होऊन पण गेलं. <laughs> नाही अहो, नाही तुम्ही माझ्यासोबत उभे होते ना तिकडं, तेच माझ्यासाठी खूप होत.
अरे कमीत कमी अप्रिशिएशन कर की हो मा नवरा होता जवळ. मग मग
किचन मध्ये उभे होते ना माझ्यासोबत.
भावाची तारीफ नाही सहन होत ना तुला.